खरं तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेसनं ठाकरे यांच्यासमोर हार मानली आणि सांगलीसारखी हक्काची जागा गेली. काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात विशाल पाटील यांना अपक्ष लढण्याची वेळ आली, पण इकडे भाजपमध्ये अंतर्गत वादामुळे विशाल पाटील यांचं बळ वाढू लागलं. आपल्या अस्तित्वाच्या लढाईला विशाल पाटील यांनी हाक दिलेली असताना भाजपच्या माजी आमदारांनी विशाल पाटील यांना पाठिंबा देऊन संजय काका पाटील यांच्या अडचणीत वाढ केली. भाजपमधील अंतर्गत वादामुळे संजय काकांच्या अडचणीत कशी वाढ झाली आहे आणि विशाल पाटील यांना याचा कसा फायदा होऊ शकतो हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. भाजपचे संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला अंतर्गत विरोध झाला तरीही भाजपनं संजय काका यांना तिकीट दिल्यानं आमदार विलासराव जगताप नाराज झाले आणि याच नाराजीमधून ऐनवेळी त्यांनी भाजपची साथ सोडली. खरं तर विलासराव जगताप दोन हजार चौदा मध्ये जतमधून आमदार झाले. राष्ट्रवादीचे प्रकाश शेंडगे यांचा त्यांनी पराभव केला. दोन हजार एकोणीसला त्यांना पुन्हा भाजपकडून उमेदवारी मिळाली, पण काँग्रेसच्या विक्रम सावंत यांनी त्यांचा पराभव केला. त्यांचा विधानसभेला पराभव झाला असला तरी त्यांचा गट मतदारसंघात शाबूत राहिला. संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला विलासराव जगताप यांनी उघड विरोध केला. स्थानिक राजकारणात संजय काका यांनी विश्वासात न घेतल्याचा जगताप यांनी आरोप केला. विलासराव जगताप यांनी एकाच वेळी भाजपला दणका आणि विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर करून महायुती आणि महाविकास आघाडीतील नाराजांच्या भावनांना वाट मोकळी करून दिली. सांगली जिल्ह्यातील याच नेत्यांची नाराजी विशाल पाटील यांच्या पथ्यावर पडू शकते. जत विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे विक्रम सावंत आमदार आहेत. विलासराव जगताप यांनीही पाठिंबा दिल्यानं जतमध्ये विशाल पाटील यांना एक हाती पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे. तर तर पलूस कडेगावमध्ये विश्वजित कदम आमदार आहे आणि या मतदारसंघातील भाजपचे पृथ्वीराज देशमुख संजय काका यांच्यावर नाराज आहेत. पृथ्वीराज देशमुखांनी भाजप विरोधी उघड भूमिका घेतली नाही, पण पृथ्वीराज देशमुख यांचा गट संजय काका पाटील यांच्या विरोधात आक्रमक आहे. तासगावमधील माजी मंत्री अजितराव घोरपडे ठाकरे गटात आहेत. चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देताना ठाकरेंनी आपल्याला विश्वासात घेतलं नसल्याचा आरोप त्यांनी केला. मिरजमध्ये सुरेश खाडे यांचं वर्चस्व आहे, पण मिरज शहरात काँग्रेसची मोठी ताकद आहे. आता सांगली शहरात भाजपचे सुधीर गाडगीळ आमदार आहेत, पण इथल्या काँग्रेसच्या ताकदीचा काँग्रेसला फायदा होऊ शकतो.
सांगलीची जागा ठाकरेंनी खेचून घेतल्यानंतर विशाल पाटलांनी संयमाची भूमिका घेऊन समर्थकांची समजूत काढली. अपक्ष लढ अपक्ष लढण्याची वेळ येऊनही ते काँग्रेससोबत सकारात्मक राहिले. काँग्रेसमधील हाच समर्थक वर्ग अपक्ष लढताना विशाल पाटील यांची साथ देईल. शिवाय विशाल पाटील अपक्ष लढण्याचं धाडस दाखवत असल्यानं महायुती आणि महाविकास आघाडीतील नाराज नेत्यांना कारण सापडलं. दोन हजार एकोणीसमध्येही संजय काका पाटील यांच्या विरोधात अशीच नाराजी उफाळून आली तेव्हा फडणवीस यांनी मध्यस्थी केली होती. पण यावेळी नाराजांनी थेट राजीनामा देत संजय काका पाटील यांना आव्हान दिलंय. विशाल पाटील अपक्ष लढत असल्यानं सांगलीत जे गटातटाचं राजकारण सुरू झालंय त्यात नेमकी बाजी कोण मारणार हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बोल हटकेला सबस्क्राईब करा.